एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पाहता राजकीय पक्षांतर्गत खांदेपालट सुरू झाली असून यामुळेच आता नव्या वादांना तोंड फुटू लागलंय. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या हालचाली सुरू असताना शिंदे गटातही इनकमिंग सुरू आहे. त्यातच ठाकरे गटात मात्र निष्ठावंतांना डावलल्याचा प्रकार कोल्हापुरात घडला. यावरूनच आता ठाकरे गटातील अंतर्गत वाद चव्हाट्यावर आलाय. कोल्हापूरच्या ठाकरे गटात आता हाताच्या बोटावर मोजता येतील इतकेच शिवसैनिक आहेत. त्यातच लोकसभा आणि विधानसभेलाही ठाकरे गटाला आपले महत्त्व दाखवून देता आलं नाही. त्यातच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आधी कोल्हापुरात जिल्हाप्रमुख बदलण्यात आला. जिल्हाप्रमुखपदी ravikiran ingavale यांची नियुक्ती करण्यात आली. अन इथूनच आता पक्षातील अंतर्गत वादाला तोंड फुटलंय. त्याआधी ravikiran ingavale यांची प्रतिक्रिया पाहू.
प्रामाणिकपणाचं फळ हे अतिशय चांगलं आणि सुज्ञ असतं. भले वेळाने मिळाले, आनंद आहे. इथून पुढच्या शिवसेनेच्या कारकिर्दीमध्ये शिवसेना शिवमय कसा होईल, शिवसैनिकांचं बळ कसं वाढेल, पक्षनिष्ठा जपत जपत पक्षाचा प्रोटोकॉल पाळत सर्वांनाच एकरूप ठेवून सर्व शिवसैनिक हे आपलं शिवसेना प्रमुखांच्या माध्यमातून एक कुटुंब समजून चांगल्या पद्धतीचं काम करून दाखवू. परमेश्वर करू की माझ्या या कार्यास कोणाचंही दृष्ट कोणाचंही बाधा न लागता शिवसैनिकांना जो आता नवीन जोश आलेला आहे, एक मरगळ होती शिवसैनिकांच्यात पक्षफुटीनंतर किंवा अन्य स्थितीनंतर, पण ती मरगळ आता पूर्णपणे बाजूला ठेवून कोल्हापूर जिल्हाभर अतिशय चांगल्या पद्धतीनं शिवसेना वाढवू अशी एक आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतो. शिवसैनिकांनी तत्परतेनं कामास लागावं. महानगरपालिकेच्या निवडणूक असो, झेडपीची असो किंवा कोणत्याही गव्हर्नमेंटच्या माध्यमातून येणाऱ्या कोणत्याही निवडणुका असो, चांगल्या पद्धतीनं पार पाडू. महाविकास आघाडीची व शिवसेनेची सत्ता आणू, याकडे आपली चांगल्या पद्धतीची वाटचाल ठेवू.
येत्या काही दिवसात साहेब निवडणूक आहेत, काय विषय अजेंड्यावर असणार आहे, हवा फडकवण्यासाठी काय नियोजन आहे?
शिवसेनेच्या माध्यमातून गेली कित्येक वेळा राज्य शासनाची सत्ता येऊन गेली. कोल्हापूर शहरावर एकेकाळी चार नगरसेवक किंवा एकेकाळी आठ नगरसेवक झाले, पण जितके शक्य आहे तितके नगरसेवक निवडून यावे याकडे प्राधान्यानं लक्ष केंद्रित करण्यात येईल आणि येतील असं मला खात्री वाटते.
विरोधी पक्षांच्या माध्यमातून ई व्ही एम विषय असेल किंवा एक जादा मतदार एक्स्ट्रा घालणे आणि सन्मान्य न्यायदेवतेला म्हणजे कोर्टांना देखील त्याचा अहवाल न देणे पूर्ण जनतेनं ओळखलेलं आहे. म्हणजे ई व्ही एम असो किंवा मतदार एक्स्ट्रा घुसखोरी असो, या माध्यमातून निवडणूक त्यांनी जिंकली असं मला आज वाटतं. जर स्वच्छ प्रामाणिकपणे जर आमच्याबरोबर निवडणूक लढली तर विरोधकांचे डिपॉझिट जप्त होतील, इतकी डेंजर परिस्थिती महाराष्ट्र राज्यामध्ये. यांच्या या प्रक्रियेला भाजप असो किंवा भाजपचे मित्र पक्ष असो, यांच्या या वागणुकीला, एकाधिकारशाहीला, हिटलरशाहीला जनता कंटाळलेली आहे. शेतकऱ्यांच्या माध्यमातून असो, शक्तिपीठ असो किंवा अन्य कोणतेही विषय असो, अगदी युद्धापर्यंत कशा पद्धतीची वाटचाल सेंट्रल गव्हर्नमेंट आणि राज्य सरकार करतं ही जनता पाहत आहे. आणि मला अशी खात्री आहे की जनता पुनश्च एकदा शिवसेनाला अगदी प्रामाणिकपणे उचलून धरून न्याय देईल असं मी आश्वासित करतो.
कोल्हापुरातील शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांची उपनेतेपदी नियुक्ती करण्यात आली होती. कोल्हापूर शहर दक्षिण आणि करवीर विधानसभा मतदारसंघातील जिल्हाप्रमुख पद रिक्त राहिलं होतं. त्यानंतर जिल्हाप्रमुख पदासाठी कोल्हापुरातील राजू यादव, ravikiran ingavale, Harshal Surve, Avadhoot Solokhe यांनी या पदासाठी फिल्डिंग लावली होती. इंगवले यांनी जिल्हाप्रमुखपदी निवड होताच कोल्हापुरात मात्र त्यांच्या नेतृत्वात काम करण्यास शहर समन्वयक harshal surve यांनी नकार दिला. इतकंच नाही तर त्यांनी आपला संतापही व्यक्त केला.
हेच आहे की माझं नाव जवळजवळ फायनल झालं होतं आणि मला काही वरिष्ठ आमचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी सांगितलं होतं की तुझं नाव फायनल झालेलं आहे जिल्हा प्रमुख या पदासाठी आणि निश्चिंत राहा, कारण इतके वर्ष मी काम केले, शिवसेना गावापर्यंत, वाड्या वस्त्यापर्यंत, मुळापर्यंत रुजवण्याचं काम हे आम्ही गेले अनेक वर्ष करत आहोत आणि ते केलेलं आहे. त्या माध्यमातूनच मला हे निष्ठेचं फळ मिळेल असं वाटलं होतं, पण ऐनवेळी एक दिवस आधीच हे नाव बदललं गेलं. पण याचं का बदललं गेलं याचं कारण सुद्धा अजून अस्पष्ट आहे. कारण जे दक्षिण शहर प्रमुख मला जे पद दिलेलं आहे, जे मी मागितलंच नव्हतं ते पद मला दिलेलं आहे, म्हणजे बळजबरी दिलं असं म्हटलं तर चुकीचं ते ठरणार नाही. त्यामुळे न मागितलेलं पद दिलेलं आहे, मग हे असं पद घेऊन काय काम करणार? आणि जिल्हा प्रमुख हे झाले म्हणून सांगितले आणि ऐनवेळी का बदललं नाही समजलं.
काय नेमकं कारण काय वाटतंय, का बदललं गेलं वाटतंय? इकडे उद्धव ठाकरेचा तुम्हाला फोन येतो, तुमचं नाव जवळपास निश्चित झाले आणि नाव कोणी बदललं
नाही? उद्धव ठाकरे साहेबांचा फोन आलेला नव्हता, पण मला वरिष्ठ काही जे पदाधिकारी आहेत त्यांचा फोन आला होता आणि त्यांनी सांगितलेलं की तू निश्चिंत राहा, तुझं नाव फायनल झालेलं आहे आणि दोन चार दिवसात नक्कीच आम्ही तुला बोलवून घेतो आणि ही जबाबदारी देतो असं मला सांगितलं होतं. पण का बदललेलं हे कोडं अजून उलगडलेलं नाही.
आता तुम्ही नव्या जिल्हा प्रमुखांच्या खाली काम करणार आहात का? काय तुमची
नाही, हे जे आहेत पदाधिकारी ते तुम्हाला सर्व ज्ञात आहेत. उगाच शेजारीच जो जवळचा कार्यकर्ता आहे किंवा आपले जे सहकारी आहेत त्यांच्यात पाठीत खंजीर खुपसण्याचं कामात पटाईत असणारा हा कार्यकर्ता आहे, त्याच्याकडे हे पद दिलेलं आहे. त्यामुळे असल्या व्यक्तीसोबत काम करायचं नाही, कुठेतरी काहीतरी रेकॉर्डिंग करायचं, ते एडिट करायचं आणि व्हायरल करायचं, असा अनुभव आहे. आणि सगळीकडे फिरून आलेले आणि हेच मला वाटते पदाधिकारी यांना जेव्हा कळालं की इथं आपल्याला पद मिळत नाही, ते अन्य पक्षाकडे जाऊन फिरून आलेले आहेत, सगळीकडे त्यांचा तकतुंबा झाला आणि ज्यांना सगळ्यांनी नाकारलं त्यांना आमच्यावर उरवण्याचं, उरावर बसवण्याचं काम जर का होत असेल तर ते आम्ही खपवून हे घेणार नाही.
यापुढे आता भूमिका काय असेल? तुम्ही अ, वरिष्ठांकडे तक्रार करणार आहे काय?
नाही, वरिष्ठ काही आम्हाला काही पदाधिकाऱ्यांचे काल फोन आलेले आहेत, त्या ना आमची नाराजी आम्ही पूर्ण बोलून दाखवलेली आहे आणि त्यांनी सांगितले आम्ही निश्चितच माननीय उद्धव साहेबांशी बोलून ही तुमची नाराजी आहे ती आम्ही त्यांच्यासमोर सांगतो आणि तुम्हाला बोलवून साहेबांशी भेट करून देऊन यावर तुम्हाला साहेबांशी चर्चा करावी, तुम्ही येऊन आणि तुम्ही सांगावं तुमचं मत साहेबांना, असं सांगितलेलं आहे. त्याला आम्ही हे सकारात्मक आहे. जर काय साहेबांशी आम्हाला बोलायला दिलं, आम्हाला हे व्यक्त करायला दिलं तर आम्हाला आनंदच आहे त्या गोष्टीचा.
या निवडीनंतर खरं तर शिवसेनेमध्ये भाजप ठाकरे पक्षामध्ये खदखद पाहायला मिळते. अनेक जण नाराज आहेत, तुम्ही त्यापैकी एक आहात. बाकीच्यांशी काय बोलणं झाले का?
ते बाकीचे आता ग्रामीण मधले आणि याच्यामधले सगळेच पदाधिकारी आमच्या संपर्कात आहेत, कारण आम्ही ग्रामीण गगनबावड्यापासून कळे पाटपन्हाळ्यापर्यंत अनेक भागात काम केलेलं आहे. इकडं दक्षिणमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने शिवसेनेची बांधणी आहे. सगळ्यांनाच असं झालं कारण कुणाच्याही संपर्कात नसणाऱ्या व्यक्तीला हे पद दिलेलं आहे. मला वाटतं हे जिल्हा प्रमुख नसून एखाद्या टोळीचा प्रमुख बनवलंय हे म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि तळागाळातली शिवसेना ही त्या गांधी मैदान पुरतीच मर्यादित राहील असं म्हटलं तरी हे चुकीचं ठरणार नाही. त्यामुळं या मर्यादेला कुठेतरी भव्य रूप यायचं असेल तर हा निर्णय बदलायला पाहिजे.
नव्या जिल्हा प्रमुखांनी कसं पाठीत खंजीर खुपसला, नेमकं काय खुपसलाय, नेमकं काय?
नाही, कसं आहे की याच्या आधी त्यांचा इतिहास बघा, ते सगळ्या पक्षात फिरून आलेले आहेत, सगळ्या नेत्यांच्या जवळ आहेत आणि ज्याच्या जवळ जायचं जास्त त्याच्याबरोबरच त्याच्या उलट फिरायचं, त्याच्या विरोधात काहीतरी कुरघोड्या करायच्या. मग असा अनुभव क्षीरसागरांना याच्या आधी होता, त्यांच्या जवळ होते, त्यांना आलेला आहे. संजय पवार साहेबांच्या बरोबर राहिले, त्यांना बरोबर इथं पद घेतलं, त्यांच्यासोबत सुद्धाच त्यांचं काहीतरी व्हायरल कर, त्यांच्या पीएचे रेकॉर्डिंग व्हायरल केलेलं आहे. या असे कुरापत्या करते. ह्याच्या आधी सुद्धा बरेच नेते असतील, मग ते बंटी पाटील साहेब असतील, माधवी राजे असतील, यांच्या सगळ्यांच्या महाडिक साहेब असतील, यांच्याबरोबर सगळ्यांच्यावर राहिलेलं आहे, त्यांच्या विरोधातच परत बोलायचं. अशी ख्याती असणाऱ्या माणसाला आमच्या उरावर बसवले, ते आम्ही खपून नाही घेणार.
काही पदाधिकारी सामूहिक राजीनामे देण्याची चर्चा चालू आहे, त्या संदर्भात काय?
नाही, काही बऱ्याच मी मगाशी सांगितलं त्याच पद्धतीने बऱ्याच ग्रामीण कार्यकर्त्यांचे संपर्क आलेले आहे, फोन आलेला आहे. त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की आपल्याला वरिष्ठांचे फोन आलेले आहेत आणि आपण त्यांच्याशी बोलून, उद्धव साहेबांशी बोलून आपली नाराजी आपण त्यांना सांगूया. त्यामुळे काही गडबडीत कुठलाही निर्णय घेऊ नका असं सांगितलेलं आहे, कारण आपण निष्ठावंत आहोत, निष्ठावंतांचा कुठेतरी विचार होईल अशी आम्हाला हीच आशा आहे.
केवळ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेला बदल येणाऱ्या महापालिका निवडणुकीत काय चित्र असेल?
तर मला ज्यावेळी सांगण्यात आलं की हे निवड तुझी होते, पण काही वेळा सांग नंतर सांगितलं, असं पण सांगण्यात आलं की महानगरपालिकेच्यावर काही नाराज होतील म्हणून आपण निर्णय थोडा वेळ लांबूया आणि त्याच्यानंतर निर्णय घेऊया, असं पण त्याला पण आम्ही सहमती दर्शवली होती की महानगरपालिकेच्या वेळी निर्णय असेल तर आम्ही मान्य केला होता. पण निर्णय आम्हाला एक बाजूला सांगायचं, अंधारात ठेवायचा आणि दुसरीकडे अचानक निर्णय घ्यायचा, हे अशोभनीय.
निष्ठावंतांनाच प्रत्येक वेळेला डावललं जातं आणि याचमुळे ठाकरे गट कुठेतरी संपतोय अशी चर्चा देखील राज्यात रंगते.
नाही, कसं आहे की बरोबरच आहे की निष्ठावंत निष्ठा किती वर्ष सिद्ध करायची, जे आम्ही आता दोन हजार पाच पासून आहे आणि कुठल्याही आमिषाला बळी पडलेलो नाही. कुठल्याही आता आम्ही तुम्हाला माहिती आहे की ज्या पद्धतीने व्हिडिओ केले, ज्या पद्धतीने यांच्या विरोधातली गाणी केली, त्या याच्यावर आम्ही प्रचार यंत्रणा त्या आम्हाला आल्या ना, धमक्या पण आल्या आणि ऑफर्स पण आल्या, पण ते आम्ही दाखवले. आम्ही ठाकरे या नावाशी प्रामाणिक राहिलो. पण ज्यावेळी निष्ठावंताच्या निष्ठा निष्ठा दाखवतो तो त्याच्या खरं उतरतो आणि निष्ठावंताच्या पाठीवर त्याची हात द्यायची वेळ होते त्यावेळी हात आकरता का घेतला जातो, मग आम्हाला गृहीत धरलं जातं का, हा सुद्धा प्रश्न आहे.
आता जी तुमच्यावरती वेळ आलेली आहे त्यानंतर जर वरिष्ठांकडनं जर तुमची दखल घेतली गेली नाही तर शिंदे गटाकडे तुम्ही जाऊ शकता.
नाही, अजून तरी तसा काय निर्णय झालेला नाही आहे. वरिष्ठांनी सांगितले, वरिष्ठ आज सुद्धा काल संध्याकाळपर्यंत संपर्कात आहेत, त्यांनी नक्कीच सांगितलेलं आहे. त्यामुळे दुसरीकडे कुठे जाण्याचा निर्णय हा काय घेतलेला नाही, त्यामुळं त्याची काही चर्चा झाली नाही.
harshal surve यांनी वरिष्ठांच्या कानावर घडलेला प्रकार घातला असून उद्धव ठाकरे काय भूमिका घेणार याकडे जिल्ह्याचं लक्ष लागलंय. तसेच शिवसेनेच्या फुटीनंतर कोल्हापुरातील ठाकरे गटाला बळकटी कशी मिळणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. त्यातच महापालिका निवडणुकीत ठाकरे गटाला निकराची झुंज द्यावी लागणार हे मात्र नक्की. लोकमत डॉट कॉमसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी यांचा रिपोर्ट.